Kaij येथील आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून दोन कोटींची खंडणी मागितल्याप्रकरणी वाल्मिक कराड हा तुरुंगात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा आणि या खंडणी प्रकरणाचं कनेक्शन असल्याचं पोलिसांना संशय आहे. दरम्यान विष्णू चाटे याच्या मोबाईलवरून वाल्मिक कराडनं सदर कंपनीला माझं काम करा नाहीतर तुमचे हातपाय तोडतो अशी धमकी देणारी कॉल रेकॉर्डिंग काल सीआयडीच्या हाती लागली आहे. दरम्यान आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी गंभीर पुरावे समोर आणलेत. त्यांनी म्हटलंय, सुनील केदू शिंदे याचं पीसीआर अर्थात पर्सनल क्रिमिनल कंप्लेंट वाचून मन खूप अस्वस्थ झालं. सगळ्यांपुढे हे महत्वाचे मुद्दे ठेवायचे आहेत. शिवाजी थोपटे यांना वाल्मिक कराड यांनी त्यांच्या परळी येथील कार्यालयात बोलावून आवादा कंपनीचे केज तालुक्यातील सर्व काम बंद करा, अन्यथा काम चालू ठेवायचं असेल तर दोन करोड रुपये द्या असं सांगितलं. वेळोवेळी विविध लोकांच्या मोबाईलवरून प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या प्रकल्पाचं काम बंद न ठेवल्यास मारहाणीच्या आणि जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजण्याच्या सुमारास याच प्रकरणावरून माझे अपहरण केले होते. याबाबत मी पोलीस ठाणे केज येथे तक्रार दिली होती. त्यावरून पोलीस ठाणे केज येथे गुन्हा क्रमांक दोनशे पंच्याऐंशी दोन हजार चोवीस गुन्हा दाखल झालाय. इतक्या वेळ जर धमक्या, जीवे मारण्याच्या धमक्या आणि अपहरण देखील झालं तर वाल्मिक कराडवर कारवाई झाली नाही. ही कारवाई वेळेत झाली असती तर आज स्वर्गीय संतोष देशमुख जिवंत असते. या बीड पोलिसांवर आणि गृह खात्यावर आपण विश्वास ठेवून योग्य तपास होईल अशी आशा तरी करू शकतो का, असा सवाल अंजली दमानिया यांनी उपस्थित केलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.